मी विनंती करतो काकांना त्यांचा शालू श्रीफळ देऊन सत्कार करावा.
या इकडे. नमस्कार.
तसेच अमित भैया यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येतो, त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
उठा.
मुगेवाडीचे उपसरपंच, माजी उपसरपंच रज्जाक सय्यद यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय.
कुठला चॅनल आहे आपला? कुठला हे?
साथी न्यूज इथलाच आहे.
इथलाच आहे?
हो.
साथी.
साथी न्यूज.
साथी साथी.
बरोबर. कधी चालू केलाय?
एक वर्ष झालं.
अजून मला कसं काय माहिती नाही? हो.
मी तात्यांना विनंती करतो मार्गदर्शन करावे.
मार्गदर्शन काय, आता इथं काय सभा विभा नाही, बसा.
हा, बसूनच असू द्या.
चर्चा म्हणजे आता आजची भेट म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्यांना माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे.
लाईव्ह चालू.
आता प्रत्येक तालुक्यात
चर्चा करून नंतर बाईट घेऊ, म्हणजे नंतर तात्या बोलतील असं असं करू.
हा, नंतर, कारण लय वेळ लागत नाही. तर.